भारत विकसित संकल्प यात्रेच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशास महासत्ता बनविण्याच्या उद्देशाने विकास साध्य केलेला आहे. भारत देशास मजबूत व प्रगतशील राष्ट्र म्हणून जगात सन्मान मिळवून दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या प्रगतीसाठी जे जे कार्य केलेले आहेत त्या सर्व विकसित बाबीची माहिती भारत विकसित संकल्प यात्रेच्या माध्यमातून गावोगावी पोहोचविण्याचे महान कार्य अनुसूचित जातीचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप गायकवाड करत आहेत. त्यांच्या कार्यास गावोगाव चांगला प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार, जिल्हा परिषदेचे माजी सभापती, माजी उपाध्यक्ष यांच्यासह कोणताच पदाधिकारी भारत विकसित संकल्प यात्रेत सहभाग घेत नाहीत. दिलीप गायकवाड यांनीच या यात्रेचा गाडा गावोगावी घेऊन जाऊन विकासाची माहिती देत आहेत. भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार, माजी सभापती व सर्वच पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कॅबिनेट मंत्री यांच्या पाठीशी उभे राहून भारतीय जनता पार्टीचे कार्य तळाशी गाडण्याचे काम करीत असल्याची चर्चा उदगीर विधानसभेत जोरात चालू आहे. भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जातीचे उपाध्यक्ष दिलीप कुमार गायकवाड हे मात्र प्रामाणिक एकटेच भारत विकसित संकल्प यात्रेचा गाडा गावोगावी घेऊन जाऊन विकासाचा संदेश देत आहेत. त्यामुळे गावोगावी दिलीप कुमार गायकवाड यांचे अभिनंदन करण्यात येऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आहेत.
व्यस्त आहेत, रेल बनवण्यामध्ये व्यस्त आहेत. आज जपानला, चायनाला स्वतः रिसर्च करतात, नक्की काय केलं पाहिजे, जगाची मागणी काय, डिमांड काय, त्या अनुषंगाने त्यांनी त्या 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 पद्धतीने तिथे ते रिसर्च करतात आणि जगातल्या मार्केटमध्ये आपलं उत्पादन प्रोड्यूस करून त्यांना मार्केटिंग केलं जातं. तर आपल्या देशामध्ये आपण का करू शकत नाही? आज अनेक विद्यार्थी.